संगमनेर तालुक्यातील कोकणगाव शिवारामध्ये जंगलामध्ये मंदाबाई जोंधळे या महिलेचा मृतदेह आढळून आल्यामुळं परिसरामध्ये खळबळ उडाली होती. मयत महिला मंदाबाई लहानू जोंधळे राहणार कोकणगाव आणि संजय पावसे या दोघांना तिघा जणांनी पळून नेल्याचा प्रकार घडल्याची बातमी सर्वत्र पसरली होती. रविवारी पहाटे चार वाजल्याच्या सुमारास मंदाबाई हिला फोन करून गाडी खराब झालीये, दावं घेऊन ये असं सांगण्यात आलं. त्याप्रमाणे ती या ठिकाणी आली होती असं संजय चांगदेव पावसे यानं सांगितलं. तर तिला मारून टाकून मला ही औषध पाजलं, मी कसाबसा त्यांच्यापासून निसटलो असं त्यानं ग्रामस्थांना सांगितलं. हा सर्व बनाव संजय पावसे यानंच करून या महिलेचा खून करून स्वतः विषारी औषध घेतलं असल्याचं उघड झालं. त्याच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. संगमनेर तालुका पोलीस ठाण्यामध्ये त्याच्यावर खुनाचा गुन्हाही दाखल करण्यात आलाय. या महिलेचा मृतदेह कोकणगावच्या जंगलामध्ये पडलेला असल्याची माहिती कोकणगावचे तंटामुक्ती अध्यक्ष शिवाजी जोंधळे यांनी तालुका पोलिसांना दिली. तर पोलिसांनी या ठिकाणी येऊन त्यांनी या घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून दिला. पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अश्विनी टिळेकर, हेड कॉन्स्टेबल बाबा खेडकर, औटी दातीर हे या घटनेचा पुढील तपास करतायत.
कोकणगाव संगमनेर तालुका या गावी श्रीनामे मंदाबाई लहानू लहानुभाऊ जोंधळे ही विष पिऊन तिथं मृत्यू झाल्याबाबत माहिती मिळाल्यावरून पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन सदर महिलेचा इन्क्वेस्ट पंचनामा, घटनास्थळ पंचनामा केला. त्यात असं समजले की सदर गावातीलच संजय पावसे नावाचा इस्माने तिच्यासोबत विष घेतलेले आढळून आले. त्याला तांबे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. सदर मयत स्त्रीच्या मुलाच्या फिर्यादीवरून काल रोजी संगमनेर तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पस्तीस या अन्वये गुन्हा गुन्हा नोंद केलेला आहे. कलम तीनशे दोन अन्वये गुन्हा नोंद केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये जो ॲडमिट संजय पावसे आहे तो प्रथम दर्शनी तरी आरोपी दिसून येत आहे. त्याला डिस्चार्ज पोलीस ताब्यात घेणार आहे आणि त्याच्या विरुद्धच फिर्याद दाखल असल्याने त्याला सदर गुन्ह्यामध्ये अटक करून पुढील चौकशी करणार आहोत. यामध्ये या गुन्ह्यामध्ये माहिती अशी समजते की संजय पावसे आणि मयत स्त्रीचे काहीतरी प्रेमसंबंध होते आणि त्यांचे नेहमी संबंध येत होते. त्या कारणाने संजय पावसेने तिला फोन करून बोलवलं होतं दिनांक आठ तारखेला आणि त्यानंतर नऊ तारखेला दुपारच्या अकराच्या सुमारास तिथं बॉडी असल्याचे त्यांनीच लोकांना सांगितलेलं आहे की असं असं बॉडी वगैरे टाकून दिली वगैरे असं, परंतु त्याचं बनाव असं प्रथम दर्शनी तरी दिसून येते, तरीसुद्धा अधिक आरोपी असतील का याबाबत पोलीस चौकशी करीत आहेत. आणि या गुन्ह्यामध्ये संजय पावसेला डिस्चार्ज झाल्यानंतर तात्काळ आम्ही अटक करून पुढील तपास करीत आहोत. सध्या सदर गुन्ह्याचा तपास महिला पोलीस निरीक्षक टिळे यांच्याकडे दिलेला आहे आणि त्यांना योग्य ते मार्गदर्शन करून वरिष्ठ पण मार्गदर्शन करीत आहेत आणि योग्य तपास करून गुन्ह्याची निर्मिती आम्ही करीत आहोत.
आरोपी संजय चांगदेव पावसे हा रुग्णालयामध्ये उपचार घेत आहे, तर त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला असून लवकरच त्याला अटक करण्यात येणार आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.